नमस्कार मित्रांनो, खरंच पंकजा मुंडेंना बीडचं प्रकरण माहित नाहीत का? खरं आहे की खोटं हे आपण आज आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. त्यानंतर या प्रकरणातील आरोपींनी पोलिसांनी अटक केलं. मात्र या प्रकरणातील एक आरोपी अद्याप फरार आहेत. तसेच खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला येत आहे. त्या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडसह संतोष देशमुख यांच्या हत्याच्या घटनेतील सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कलमान्वये मकाको कारवाई करण्यात आली आहे. मकाको अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर वाल्मिक कराडला एस I टीने ताब्यात घेतलं. त्यानंतर आज वाल्मिक कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. वाल्मिक कराडला बीड न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर न्यायालयाच्या बाहेर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी मोठा गोंधळ केला. न्यायालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. तसेच काही ठिकाणी टायर देखील जाळले. त्यामुळे काही वेळ मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रित आणली. दरम्यान वाल्मिक कराडवर मंगळवारी मकाको अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर परळीत तणाव निर्माण झाला होता. परळीत बंदची हाक वाल्मिक कराडच्या समर्थकांनी केली होती. तसेच काही व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केली होती. त्यामुळे ऐन संक्रांतीच्या दिवशी परळीत बाजारपेठ बंद होत्या. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीला आज पंधरा जानेवारी भाजपाच्या नेत्या तथा मंत्री मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया देत भाषण केलं. तसेच बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती पंकजा मुंडे यांनी आपण लवकरच या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं स्पष्ट केलं. पंकजा मुंडे काय म्हणाल्या याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बीडमध्ये काय सुरू आहे याबाबत मला माहित नाही. मी माझ्या दररोजच्या नियमाप्रमाणे काम करत आहे. त्यामुळे या गोष्टी माझ्यासाठी मॅटर करत नाहीत. माझ्यासाठी माझं दररोजचं काम महत्वाचं आहे, असं मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं. तसंच परळीसह बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, असं माध्यमांशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी विचारलं असता त्या म्हणाल्या, बीड जिल्ह्यातील तणावाबाबत मी गृहमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. तसेच जिल्ह्यातील तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल हे ठरवणार आहेत, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.